हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय? हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललंय आपल्या भाऊ बहिणींचं? तर सकाळी काही व्हिडिओ काढला नाही आणि आता घरी आले मी. आता वाजले आहे साडे अकरा. तर सकाळी वेळ नाही भेटला, सकाळी गेले उशिरा कामावर आणि मग काम करायच्या गडबडीमध्ये काही वेळ भेटलाच नाही. तर म्हटलं चला आता घरी आले तर एक व्हिडिओ काढावा. तर आता आले पहिलं, आता पहिलं घरातलं काम नंतर, पण पहिलं मला ज्वारीचं दळण ठेवायचं. आता दळायचं पीठ संपलेलं आहे, गव्हाचं आहे पीठ, ज्वारीचं ठेवावं लागेल. ज्वारी आणली पाच किलो, एवढं नाही ठेवा दळण, याच्यातलं अर्ध ठेवते, पण थोडंसं बघते याच्यात काय आहे का. पिशवी फुटली काय बघा, तशी चांगली आहे ज्वारी, पण बघते काय आहे का, ठेवून येते. मग एकदा घरातलं काम आपलं आवरलं का मग काही टेन्शन नाही. चांगली तसं काही नाही त्याच्यामध्ये. आणि त्यात घरी येताना पाऊस आला, मग आले रिक्षाने तिकडून येता पण. एक अर्धा खडावा आहे हे काय, मग तेच आपलं काढलेलं बरं असतं बघायचं. सकाळी लय उशीर झाला कामावर जायला, आठ वाजले, आठ. ते धावत पळत गेले, सुट्टे होते म्हणून बरं झालं. शनिवार असल्यामुळं काही नाही वाटलं, नाही तर लय गडबड झाली असती मग. बारीक बारीक खडे असे काळे हे असे थोडे आहेत, काही जास्त नाही म्हणाला, एक अर्धा आहे.
आई ग, आल्या आल्या पाणी नाही पेले काय नाही, पहिलं दळण करायला बसले. पाच किलो आणलेली, आता हे अर्धी अर्धी केली, ही ठेवून देते आता, ही नंतर आणायचं दळून, ते पहिलं आणायचं दळण केलेलं, मग ते संपल्यानंतर हे आणायचं परत. जास्त दळण आणलं ना मग पीठ खराब होतं मग ते, त्याच्यामुळं मग थोडं थोडंच आणते. तर चला जाते आता दळण ठेवून येते, मग काम आवरते घरातलं, नंतर बोलते तुमच्याशी आता. तर चला आले दळण ठेवून आले गिरणीमध्ये, आता आवरते काम. एवढ्या कपड्याचा ढिगाल पडलाय धुवायचा, कंटाळा आलाय मला तर आता काय करू, पण आता धुवाच लागत. धुते, पाणी भरते आता, आवरते पटापटा. भूक लागली, त्याच्यात झोप आली, काय करा असं वाटतं काय काम नाही करा, पहिलं झोपून घ्यावं आता. सकाळी लवकर उठावं लागतंय रोज. चला हाय पाणी तर घेते पटकन काम करून. डोळे दुखायला लागले झोप नसल्यावर, झोप नाही झाल्यावर मग. तर चला आत्ताच काम आवरलंय माझं, स्वयंपाक पण झाला आणि भात गरम केला थोडासा रात्रीचा राहिलेला, आणि याच्यात बनवली भेंडी आणि चपाती, चपाती बनवली. आता जेवण करायचे, तरी भांडे राहिले अजून घासायचे. आता पहिलं जेवण करून घेते, भूक लागली आता, एक वाजत आलाय. आता भांडे नंतर घासून जेवण केल्यावर. तर सर्व कामं आवरले आता माझं, कपडे वगैरे सगळे धुवून झाले ते बघा, एवढे कपडे धुतले, पण गेलाय जीव. चला आज व्हिडिओ टाकायला उशीर होते. आज काही सकाळी नाही टाकला, आता एक वाजलाय. आता व्हिडिओ अपलोड होत तर आता बारा वाजते, सॉरी दोन वाजते. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.